रोल अरविंद बेल नंतर आहे आहे कालच्या इलेक्शन त्याच्यामुळे उन्हाळाही वाढत चाललाय आणि त्याच्यामुळे आईस म्हणजे आम्हाला वाटलं होतं की सुडाचं राजकारण कुठेतरी थांबेल पण ते काही थांबताना दिसत नाहीये जात शक्यता नाकारता येत नाही एकतर कालच त्यांना रिलीफ मिळाला आहे मी माननीय कोर्टाचे आभार मानते की आम आदमी पार्टीची भ्रष्टाचाराच्या विरोधात या देशात ही खूप मोठी लढाई त्यांनी उभी केली आणि अतिशय यशस्वी असे अरविंद केजरीवालजी ज्यांना दिल्लीच्या जनतेने त्यानंतर पंजाबमध्ये पक्ष वाढतोय त्यामुळे देशामध्ये अनेक ठिकाणी आम आदमी पार्टी भ्रष्टाचाराच्या विरोधात लढते त्या पार्टीच्या मुख्यमंत्र्यांना ज्या पद्धतीने नोटिसेस पाठवल्या जातात आणि त्यांना माननीय कोर्टाने रिलीफ दिलेला आहे तरी हे सुडाचं राजकारण सुरू आहे अशी एक साधारण समाजात सगळीकडे चर्चा ऐकायला मिळते आज बारामतीमध्ये चंद्रकांत पाटील महायुतीची समन्वय समितीची बैठक घेत आहेत की त्यांच्याच कार्यकर्त्यांमधला वाद जो आहे गटामधलं जे मतमतांतर आहे ते मिटवा विशेषतः इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्तात्रय भरणे दुसरीकडे पुरंदरमध्ये विजय सुतारांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे चंद्रकांत पाटील आता हा सगळा वाद मिटवणार आहे आज ते बारामतीमध्ये तो त्यांचा आघाडीचा युतीचा अंतर्गत प्रश्न आहे ताई काल विगुण वाजलेला आहे तर तुमचं पक्ष म्हणून कशी कशी पुढचं नियोजन आहे कशी तयारी असेल एकतर लोकसभा मी लढणार आहे हे आधीच माहिती होतं मला त्याच्यामुळे आणि आम्ही काही म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा इलेक्शन लढले त्याही इलेक्शनची तयारी मी दोन वर्ष आधी केली होती दोन हजार सातपासून दोन हजार नऊपर्यंत मी बारामती लोकसभा मतदारसंघात तयारी केली होती आणि साधारणपणे कुठलाही कॅन्डिडेट ज्याला लढायची इच्छा असते तो काम आधीच सुरू करतो कोणी काही इलेक्शन अनाऊन्समेंटची तारीख खाण्या वेळ बघत नाही त्याच्यामुळे ज्याला इच्छा असेल आणि आमच्यासारखे लोक जे ऑलरेडी खासदार आहेत ते तर आम्ही पाच वर्ष लोकांच्यात असतो ना त्याच्यामुळे इलेक्शन आहे त्या प्रोसेसचा एक भाग आहे प्रश्न याच्यावर पण आहे की सात फेजेसमध्ये इलेक्शन घेतलं जात आहे टी एम सी काँग्रेसने ऑलरेडी याच्यावर प्रश्न उपस्थित केला आहे की पंतप्रधानांना फेलिसिटेट करण्यासाठी असं केलं जाईल इलेक्शन कमिशन ठीक आहे अनेक असे निर्णय पण आता अनाउन्समेंट किंवा ज्याचं उत्तर या देशाला अपेक्षित आहे तो इलेक्टोरल बॉन्ड्स आहे म्हणजे आज वर्तमानपत्रात तुम्ही वाचलं तर इलेक्टोरल बॉन्ड्स हा एक मोठा भ्रष्टाचार आहे असे अनेक लेख वर्तमानपत्र चॅनल्स आणि सोशल मीडियावर फिरताना बघत आहेत आणि मी माननीय सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये नक्की काय झालं क्विट प्रो को हा शब्द सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरमध्ये आहे तर भ्रष्टाचार झाला असेल हर देशाला उत्तर दिलं पाहिजे आणि त्याचा एक व्हाईट पेपर केंद्र सरकारनी काढला पाहिजे की इलेक्टोरल बॉन्ड्सचं नक्की काय झालं कोणी ते विकत घेतले कुणाला कुठले कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले आणि कुठल्या पक्षाला इलेक्टोरल बॉन्ड्स मिळाले याचा पूर्णपणे एक श्वेतपत्रिका केंद्र सरकारनी अर्जंटली काढली पाहिजे कारण त्याच्यात सगळे जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स गॅमलिंग अशीच नावं म्हणजे ज्या कंपनीजवर ई डी आणि सी बी आयची रेड झाली आहे त्यानंतर त्यांनी हे इलेक्टॉरल बॉन्ड्स घेतलेत मग हा भ्रष्टाचार आहे हे ब्लॅकमेल आहे नक्की काय आणि गॅमलिंग म्हणजे जुगार जुगार खेळणाऱ्या कंपनीजनी एवढे जर इलेक्ट्रल बॉन्ड्स विकत घेतलेत हजारो कोटी रुपयाचे हे मी म्हणत नाही आहे मी वर्तमानपत्रात जे वाचलं तेच तुम्हाला सांगते त्याच्यामुळे जरी मी एक लोकप्रतिनिधी असले तरी मी नागरिक पण आहे ना आणि मलाही कळलं पाहिजे की जुगार किंवा गॅमलिंग करणाऱ्या कंपन्या एवढे निधी जर देणार असतील हजारो करोड रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स म्हणजे कुणाला दिले आणि हे च चुकीचा नाही आहे त्यामुळे ह्याची श्वेतपत्रिका तातडीने सरकारनी केंद्र सरकारनी काढली पाहिजे ही माझी मागणी आहे ते काल बारा मधीत हो परवा दिवशी अजितदादानी दहा सभा घेतल्या काहीतरी दिवसभर फिरत होते आणि मी बोलताना काही ठिकाणी तुमची मेमिक्री करून दाखवली तुम्ही कसं रे मी तुम्हाला खरं सांगू मी काय फारसं रिॲक्ट करत नाही या गोष्टींवर याचं कारण असं की बारामती लोकसभा मतदारसंघात सगळ्यात मोठं आव्हान आज पाणी आहे दुष्काळाची परिस्थिती अतिशय गंभीर आहे तुम्ही जर गेलात तर नाजरे चं धरण बघा उजणीचं धरण बघा नाजण्याच्या धरणात तर मला दुःख वाटतं तुम्हाला सांगताना माझी पुरी गाडी ते धरण फिरून आली इतकं म्हणजे एक थेंब पाणी तिथे नाही अशी अतिशय गंभीर पाण्याची परिस्थिती आहे शेतकरी अडचणीत आलेलं आहे चारा छावण्यांची अर्जंटली गरज आहे त्यामुळे एक खूप गंभीर आव्हानं बारामती लोकसभा मतदारसंघात समोर आहे आणि मी तिथली लोकप्रतिनिधी आहे आणि तिथल्या लोकांच्या वेदना आणि त्या लोकांचं दुःख आणि त्यांच्या समोर असलेली आव्हान याच्यासाठी मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाते मात्र ते महायुतीचं जागा वाटप अजूनही होत नाही सारखं जावं लागतं आज किंवा उद्या परत एकदा अजित पवार असतील देवेंद्र फडणवीस दिल्लीला अमित शहा सोबत बैठक होणार आहे वरून आधी शालीशिवाय यांचं काही होत नाही का कारण एवढे सगळे प्रश्न आहे तुम्ही असं म्हणतायत की या प्रश्नांकडे लक्ष द्यायला हवं किंवा आता आचारसंहिता लागलेली आहे निवडणुकांची तयारी सुरू आहे मात्र दिल्लीशिवाय काय पान हलत दिसत नाही असं दिसत हे असंवेदनशील सरकार आहे हे तर मी सातत्याने बोलते आणि केंद्र सरकार हे महाराष्ट्राचा द्वेषच करतं असं दिसतंय कारण महाराष्ट्राचं महत्त्व देशाच्या राजकारणात आणि समाजकारणात व्हावं हाच तर केंद्राचा डाव आहे आपल्या विरोधात आणि त्यातला डेटा मी उगाच आरोप करत नाही पण ज्या पद्धतीने मला सांगा कांद्याचा निर्यात उठवण्यासाठी किती वेळा कोण दिल्लीला गेलं ह्या राज्यातून दुधाचे भाव कमी केलेत इथे पण ते इलेक्शनच्या तोंडावर आणि त्याला बेनिफिट हा शेतकऱ्याला काही कधी मिळालं आहे का वाढीचा किंवा कमी व्हायचा तर अजिबात नाही सोयाबीन असेल शेतीचा कुठलाही हमी भाव डबलिंग ऑफ फार्मर्स इन्कम या देशात झाले का कोणी त्याचा डेटा पाहिला आहे का सोडा नामो रोजगार योजना जी बारामतीत झाली त्याच्यात त्रेचाळीस हजार नोकऱ्या मिळणार होत्या असं आम्हाला सांगण्यात आलं आणि वर्तमानपत्रात आलं आहे की तिथला पॅन्डॉल फार चांगला होता त्याच्यात काही वाद नाही पण असं मी वर्तमानपत्रात वाचलं त्याच्यावर पाच कोटी रुपये खर्च झाले आता झाले का नाही मला माहिती नाही तर वर्तमानपत्रात जे आले कारण का माझा अजूनही माध्यमांवर विश्वास आहे त्याच्यामुळे माध्यमं जे सांगतात त्याच्यावर मी विश्वास ठेवते त्याच्यामुळे पाच कोटी रुपये फक्त पॅन्डॉलवर ठेवले त्रेचाळीस हजार नोकऱ्या तिथे होणार असं सांगण्यात आलं आणि त्याचं आम्ही स्वागत केलं आणि त्यानंतर फक्त दहा हजार नोकऱ्या झाल्यात था। असं कालच मला सांगण्यात आलं ऑफिशियली आणि त्या दहा हजारपैकी किती परमनंट हेही आम्हाला माहिती नाही आता विचार करा त्रेचाळीस हजार नोकऱ्या देणार होते त्यातल्या दहा हजारच झाल्या मग तेहतीस हजार कुठे गेल्या मग जुमला नाही आहे आणि मग खर्च कशासाठी एवढा कार्यक्रम कशासाठी आणि दहा हजारपैकी परमनंट किती हाही डेटा बाहेर आलेला नाही त्याच्यामुळे तो रोजगार मेळावा कुणासाठी केला आणि माझं म्हणणं आहे की एवढा भपका करून एवढा खर्च करून सर्वसामान्य मायबाप जनतेच्या पदरात काय पडलं मी टीका करण्यासाठी नाही जर दहा नो हजार नोकऱ्या होत्या तर त्यांनी सांगायचं की दहा हजार नोकऱ्यांसाठी आम्ही उपक्रम घेतोय आणि ते अप्रेंटिसशिप माझं म्हणतंय खरं कधीतरी बोलावं कारण का हा या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे पोलीस भरतीचा तुम्ही बघताय काय झालं तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला त्यामुळे जा या नवीन पिढीने कसा या सरकारवर विश्वास ठेवायचा कोणी कसा ठेवायचा इलेक्शनचे फेजेस जर पाहिले ना तामिळनाडूत एकच फेज मध्ये सगळं इलेक्शन ओरखलं जात आणि इकड़े जिथं बी जे फॉर राज्य आहे तिथं असं व्यवस्थित प्लॅनिंग करून आणि बिहार महाराष्ट्रामध्ये पाच पाच फेज लावलं काही गणित काही नाही तुम्हीच तुम्हीच मॅच करा ना डेटा तुम्ही डेटा स्पीक्स फॉर इट सेल्फ जिथे ते अंडर प्रेशर आहेत तिथे त्यांनी तसं केलेलं आहे म्हणजे तुमचे सर्वे आणि तारखा याच्यात काय को आहे का ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स पाठवून करा

कॉर्पोरेशनचं इलेक्शन झालेलं नाही आहे आणि फक्त इत इथे धायरीचा विषय नाही आहे इथे वारज्याला पण एक ब्रिज हवा होता त्यालाही विरोध केला यांनी पण मागच्या आठवड्यात आम्ही त्याच्या विरोधात आंदोलन पण केलं म्हणजे ठरलेला ब्रिज यांनी कॅन्सल केलेला आहे त्यामुळे कम्प्लीट मिसमॅनेजमेंट गेले पाच वर्ष आणि आत्ताची सात दोन वर्ष अडीच वर्ष इलेक्शन झालेलं आहे हे पूर्णपणे मनमानी करणारं सरकार आहे दडपशाही वाढत चालली आहे आणि लोकशाहीच्या मार्गाने सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं हा जो कैलासवासी यशवंतराव ध्येय धोरण होतं त्या निर्णयाच्या अतिशय विरोधात हे काम सगळं राज्यात चाललेलं आहे आणि दुर्दैव की घर फोडा पक्ष फोडा ह्याच्यात ते इतके व्यस्त असतात की विकास काम विकास फक्त शब्द भाषणातून येतो कृती करताना मला ते कुठेही दिसत नाहीत आणि पुण्यामध्ये तर मला काहीच दिसत नाही नेत्यांची इकडनं त्या पक्षातून त्या पक्षात उडी मारणं इतकत योग्य येत आहे सध्या पक्षातून त्या पक्षात उडी मारणं इतकत योग्य येत आहे सध्या आघाडीचा प्रश्न आहे का दोन मिनटं ऐका ना बी एस केश्व आमचं होद्या तुमचं निवाद तुम्हाला माहिती वेगळा जर जनसंवाद आहे तुमचा ऐक ना बरोबर शिवसेना या दोन पक्षांना मिळून जवळपास पंधरा जागा मिळतील असं सांगितलं जाते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता इलेक्शन आहे त्या पक्षाला चारच जागा असं सांगितलं जाते मला याची माहिती नाही तो त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे मात्र महत्व कमी करण्याचा प्रयत्न झाला मला हे हा प्रश्न तुम्हाला त्यांच्या कारण का ह्या त्यांना किती सीट मिळणार आहेत आणि काय मिळणार आहे याची माहिती माझ्याकडे नाही आणि दुसरे काही घरमे झाकणे का म्हणजे शॉक बी नाही आहे महाविकास आघाडीतल्या जागा वाटपाचा तिढा सुटला आहे का किंवा याचा संपूर्ण कालच मला वाटतं काल माझी अगदी थोडा वेळ सगळ्यांची काल भेट झाली पण त्या सगळ्या नेगोसिएशन चर्चेमध्ये मी स्वतः नाही आहे पण माननीय जयंत पाटील राऊतसाहेब आणि माननीय बाळासाहेब थोरात सगळ्यांनी तुमच्या मुंबईच्या टीम कडे सगळ्या प्रश्नांची उत्तर असते आज देवेंद्र फडणवीस यांच्या असते मुंबईमध्ये काँग्रेसनं होती तो क्या या पुस्तकाचं प्रकाशन होते एकीकडे राहुल गांधी मुंबईमध्ये आलेले आहेत भारत जोडो न्याय यात्रा त्यांची चांगला प्रतिसाद मिळाला हे पाहायला मिळालं मात्र त्या पार्श्वभूमीवरतीच राहुल गांधी मुंबईत असताना पुस्तकाचं प्रकाशन होतंय महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला जातो किंवा याच्यावर लक्ष आठवण्याचा प्रयत्न केला जातो तुम्हाला पुस्तक प्रकाशनाचा आणि एका फील्डवरच्या नेत्याचा काय संबंध लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे हो त्यांच्या पद्धतीने काय करायचा आणि काँग्रेस नसती तर काय काय झालं असतं ह्याच्या नसतं म्हणजे ह्यांच्या आयुष्यात काय झालं असतं ह्याच्यावर सविस्तर चर्चा करू शकतो मी तर कधी तयार आहे त्यांच्याबरोबर भोसले यांची अजून उमेदवारी जाहीर झाली नाहीये आहे त्याच्यावरून आता सुरू झाले ज्या पद्धतीने आता पुन्हा राष्ट्रवादीमध्ये आले पवारसाहेबांसोबत तसं तुम्ही आवाहन करण का तर बघूया ना कुणाकुणाचं काय काय ठरतं बघूया ना वायसन मोरेंच पुढं काय वसंत मोरेंची महाविकास आघाडीमध्ये त्यांची इच्छा असेल तर त्यांचं मनापासून स्वागतच होईल मला असं वाटतं प्रत्येक कार्यकर्ता ज्याला दडपशाहीच्या विरोधात महागाईच्या विरोधात भ्रष्टाचाराच्या विरोधात बेरोजगारीच्या विरोधात लढायचं आहे त्या सगळ्यांनी देश वाचवण्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे खर तर ठरक नाही मी प्रयत्न करता आम्ही बघतो पण इथलं लीड काय कमी होत नाही कारण याला बेसिकली एका विशिष्ट विचारसरणीचा तो विषय आहे मग त्या मतदारांना विकासाकडे क मूळ मुद्द्यावर कसं आणणार काय ना आता समस्या आहे ती असं नाही मागच्या वेळेस लोकसभेला मोठी गॅप होती पण विधानसभेला ती गॅप कव्हर झाली त्याच्यामुळे प्रयत्ना ती परमेश्वर आपण प्रयत्न करत राहायचे आणि लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाने आपला प्रयत्न करायलाच पाहिजे ना विजय बापू उभे राहिले तर सुप्रिया फायदा होईल असं दिसतंय म्हणजे स्वतः शरद पवार सुद्धा असं म्हणाले की जर त्यांच्या उमेदवाराला पडणारं मतदान जर कदाचित आम्हाला पडणार नसेल तर आम्हाला आनंदच आहे फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विजय बापूंचा जर कदाचित उभे राहिले एक तर मी राजकारण फायद्यासाठी आणि घाट्यासाठी हा व्यवसाय नाही माझ्यासाठी आणि त्याच्यामुळे मी लोकसेवेसाठी काम करते आणि पार्लमेंटमध्ये ह्या भागातले प्रश्न आणि राज्याचे आणि देशाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आणि देशात केंद्र सरकारने केलेले जे कार्यक्रम आहेत ते महाराष्ट्रात आणि बारामती लोकसभा मतदारसंघात गाववाडीवर पोचवण्यासाठी मी इलेक्शन लढते त्याच्यामुळे ते धोरण लक्षात ठेवून या गोष्टी होत राहतात आचारसंहिता लागू होण्याआधी अनेक शासकीय कार्यक्रम आपण बघितलं किती फक्त काय किती करोडांचं खर्च आता आचारसंहिता लागली या करता आता तरी हे सरकारी खर्चानी प्रचार होणार की कसं माहिती काय आता काय माहिती आता सरकारी पैशाचा चुराडा जो पैसे जो निधी हा शाळा कॉलेज हॉस्पिटल बांधायला देऊ शकत होते आमच्या अंगणवाडी भगिनींना पगारवाढ देऊ शकत होते असा सगळा निधी हा अशा त्यांच्या स्व स्वार्थ, स्वार्थ स्वयत्तिक पब्लिसिटी आणि स्वार्थासाठी वापरला गेला आहे त्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात सत्तेचा इतका गैरवापर मी कधीच नाही पाहिलेला What's the response of the people? Well, you have always we work together in Puna, so you have seen that uh, my campaign is never connected to the election We are all available 365 days, 24 by 7 for the people, and that's what a elected representative's job is. How's your preparation? Are you going sorry, to... when you're watching, I need a very transparent and open life, so you know every day what I do.